नमस्कार मित्रांनो, मी सुशांत काटे, SK Marathi Adda चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकार समाजातील विविध घटकांकरिता अनेक योजना राबवत असतं. तर यातील काही योजना या शेतकऱ्यांसाठी असतात, तर काही योजना व्यावसायिकासाठी असतात. आणि अशा योजनांच्या माध्यमातून त्या त्या घटकांकरिता एक आर्थिक मदत करण्यात येते, जेणेकरून आर्थिक आणि सामाजिक दृष्टिकोनातून आपला एक सामाजिक स्तर उंचवावा हा एक त्यामागचा अगदी पारदर्शक उद्देश असतो. आता याच पद्धतीने महाराष्ट्र राज्य सरकारने ज्येष्ठ नागरिकांना देखील दिलासा देण्याच्या दृष्टिकोनातून नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मुख्यमंत्री वयोश्री योजनेला मान्यता दिली आहे आणि ह्या योजनेचा लाभ हा 65 वर्षावरील सर्व ज्येष्ठ नागरिकांना मिळणार आहे. तर मित्रांनो, ह्या योजनेअंतर्गत महाराष्ट्र सरकारकडून GR प्रसिद्ध करण्यात आला आहे. या GRनुसार ह्या योजनेचं स्वरूप कसं असणार आहे, त्याच्यासाठी तुम्हाला कोणकोणत्या कागदपत्रांची आवश्यकता असणार आहे आणि ह्या योजनेसाठी नेमके कोणते ज्येष्ठ नागरिक पात्र असणार आहेत, याची सविस्तर माहिती ह्या नवीन आलेल्या शासनाच्या निर्णयाअंतर्गत अर्थातच GR अंतर्गत आपण पाहणार आहोत. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर अशा प्रकारचा हा महाराष्ट्र शासनाचा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागचा GR आहे, जो ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे. तर राज्यातील 65 वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान परत्वे येणारे अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्याकरता तसेच मन स्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्यास मान्यता देण्याबाबतचा हा GR आहे. या GRच्या प्रस्तावनेमध्ये सांगितलं आहे की सन 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची एकूण लोकसंख्या ही 11.24 इतकी आहे आणि त्यापैकी सद्यस्थितीत 65 वर्ष व त्यावरील अंदाजित एकूण 10 ते 12% ज्येष्ठ नागरिक म्हणजेच 1.25 ते 1.5 कोटी आहेत. त्यापैकी मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिकांना कोणत्या ना कोणत्या अपंगत्वाचा सामना करावा लागतो. आता सदरची ही बाब विचारात घेऊन केंद्र शासनाने दारिद्र्य रेषेखालील संबंधित दिव्यांग, दुर्बलताग्रस्त ज्येष्ठ नागरिकांसाठी शारीरिक अक्षमतेनुसार सहाय्य साधने, उपकरणे पुरवण्याची वयोश्री योजना सुरू केली आहे. त्यानुसार अशा ज्येष्ठ नागरिकांना सक्रिय जीवनात आणण्यासाठी आणि गतिशीलता, संप्रेषण आणि मोकळेपणाने जीवन जगता यावे यासाठी उपकरणे प्रदान करून तसेच मन स्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक तथा कौटुंबिक स्वास्थ्य अबाधित ठेवून वयोमानानुसार अनुकूल समाज निर्माण करण्यासाठी केंद्र पुरस्कृत योजनेच्या धर्तीवर राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता ह्या योजनेसंदर्भात नेमका शासन निर्णय काय होता, तर राज्यातील 65 वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान परत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्याकरता तसेच मन स्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्यास मंत्रिमंडळाने दिलेल्या मान्यतेनुसार शासन मान्यता देण्यात येत आहे. तर हा शासन निर्णय 5 फेब्रुवारीला मंत्रिमंडळाने मान्य केला होता. तर ह्या शासन निर्णयानुसार 65 वर्षावरील व्यक्तींसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी प्रबोधन व प्रशिक्षणाकरिता एक रकमी 3000 रुपये पात्र लाभांच्या बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात थेट लाभ वितरण म्हणजेच DBT प्रणालीद्वारे लाभ प्रदान करणे हे या योजनेचं ध्येय आणि उद्दिष्ट आहे. आता ह्या योजनेचे स्वरूप काय असणार आहे? आता ह्या योजनेचं स्वरूप काय असणार आहे? तर ह्या योजनेअंतर्गत जे ज्येष्ठ नागरिक पात्र लाभार्थी असणार आहेत त्यांचे जे शारीरिक असमर्थता असेल, त्यांची काही दुर्बलता असेल, तर त्याच्यानुसार त्यांना काही सहाय्यभूत उपकरणे किंवा साधनं लागणार आहेत. त्याच्या खरेदीकरता हे 3000 रुपये त्यांच्या डायरेक्ट अकाउंटवरती जमा करण्यात येणार आहेत. आता हे कोणकोणते उपकरण असतील? चष्मा असेल, श्रवणयंत्र असेल, ट्रायपॉड किंवा स्टिक व्हीलचेअर असेल, फोल्डिंग वॉकर असेल, कमोड खुर्ची असेल, नी ब्रेस असेल, लंबर बेल्ट असेल, सर्वायकल कॉलर अशा प्रकारची साधनं खरेदी करण्यासाठी ह्या योजनेद्वारे 3000 रुपये मिळणार आहेत. त्याच्यानंतर ह्या GR मध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे पात्रतेचे निकष काय असणार आहेत. पहिला निकष आहे की लाभार्थ्याचे वय हे 65 वर्ष पूर्ण झालेले असावे, त्याच्याकडे आधार कार्ड असावं. जर आधार कार्ड नसेल तर आधार कार्डसाठी अर्ज केलेल्याची पावती असली तरी चालेल. लाभार्थ्याकडे आधार कार्ड नसेल तर त्याच्याकडे दुसरा कोणताही आयडेंटिटी प्रूफ असावा जो ॲक्सेप्टेबल असावा. आता याच्यामध्ये दुसरा पात्रतेचा निकष असा आहे की तो लाभार्थी दारिद्र्य रेषेखालील असावा किंवा जिल्हा प्राधिकरणाकडून काही त्याला प्रमाणपत्र मिळालं असेल तर, किंवा इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्ती योजनेअंतर्गत निवृत्ती वेतन मिळाल्याचा पुरावा जर असेल तर असे लाभार्थी ह्या योजनेसाठी पात्र आहेत. तसेच लाभार्थ्याचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न हे 2 लाखाच्या आत असायला हवे आणि ह्याबाबतचं घोषणापत्र सादर करणे त्याला आवश्यक आहे. आणि मागील 3 वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था किंवा सरकारद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमांसहित कोणत्याही सरकारी स्रोताकडून तेच उपकरण विनामूल्य प्राप्त केलेले नसावे. याच्याबाबत ही लाभार्थ्याला घोषणापत्र सादर करणे आवश्यक राहील. मात्र तुम्हाला मिळालेलं उपकरण जर दोषपूर्ण म्हणजेच खराब असेल, अकार्यक्षम असेल, तर अशा स्थितीमध्ये एक अपवाद म्हणून तुम्हाला अर्ज करण्यासाठी परवानगी दिली जाऊ शकते. त्याच्यानंतर पात्रतेचा निकष आहे की तुमच्या आधारला लिंक असलेल्या अकाउंटवरती थेट 3000 रुपये जमा होणार आहेत आणि हे जे 3000 रुपये जमा होणार आहेत, तर ह्या 3000 रुपयाचं तुम्ही उपकरण खरेदी केल्याचे आणि मन स्वास्थ्य केंद्रावर प्रशिक्षण घेतल्याचे प्रमाणपत्र 30 दिवसांच्या आत एक पोर्टल तयार करण्यात येईल. त्या पोर्टलवरती तुम्हाला अपलोड करणे आवश्यक राहील, अन्यथा सदर रक्कम ही तुमच्याकडून वसूल करण्यात येईल. आणि शेवटचा निकष आहे की जी निवड निश्चित केलेल्या जिल्ह्यात लाभार्थ्यांच्या संख्येपैकी 30% ह्या महिला असतील. तर अशा ह्या योजनेच्या लाभार्थ्यांच्या पात्रतेचे निकष आहेत. ह्या GRची PDF मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करत आहे, तिथून तुम्ही डिटेलमध्ये वाचून घ्या. या योजनेसाठी कागदपत्रे काय काय लागणार आहे? तुमच्याकडे आधार कार्ड किंवा मतदान कार्ड असायला हवं, राष्ट्रीयकृत बँकेची बँक पासबुकची झेरॉक्स असायला हवी, पासपोर्ट आकाराचे 2 फोटो लागणार आहेत, स्वयं घोषणापत्र आणि शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेले अन्य कागदपत्रे आवश्यक आहेत. आता ह्या योजनेसाठी अर्ज करण्याची प्रोसेस लवकरच सुरू करण्यात येईल. त्याचा ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज कसा भरायचा याच्याबद्दल आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत, त्याचे अपडेट तुम्हाला लवकरच मिळेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ज्या व्यक्तींना ह्या व्हिडिओची किंवा ह्या GRची गरज आहे त्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. खूप खूप धन्यवाद.